common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
पृथ्वीवरील स्वर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जम्मू काश्मीरमधील मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पहलगामच्या बैसरन येथे अतिरेक्यांनी पर्यटकांवर बेछूट गोळीबार केली. या भयंकर हल्ल्यात अनेक पर्यटकांचा मृत्यू झाला. या घटनेचा निषेध करून धर्मग्रामातील सखल ख्रिस्ती भाविकांच्या वतीने हातात पेटती मेणबत्ती घेऊन श्रद्धांजली वाहिली. यावेळी चर्चचे प्रमुख धर्मगुरू फादर प्रकाश भालेराव, सेंट लूकचा प्रमुख सिस्टर रोजी, सिस्टर रिटा व त्यांच्या सहकारी सिस्टर्स, पॅरिस कौन्सिलचे विजय त्रिभुवन, उत्तम गायकवाड, लता बनसोडे, शोभा त्रिभुवन, निर्मला अमोलिक, सुवर्णा बोधक, वीना दुशिंग, सुरेश ठुबे, सुरेश कोळगे, संजय लोंढे, फ्रान्सिस शेळके, ललित गायकवाड, राजेंद्र लोंढे, भाऊसाहेब तोरणे, संजय दुशिंग, रणजित लोखंडे, दीपक कदम, शरद पंडित, राकेश दुशिंग, बबलू लोंढे, संजय दुशिंग, मंगल सगळगिळे, लेविन भोसले, प्रकाश लोखंडे, जॉन लोखंडे, पुष्पा कोळगे, सुरेश कोळगे, महिला मंडळ, फादर हॉन्स स्टाफनर प्रतिष्ठानचे सर्व सदस्य, यूथ ग्रुप, चर्चमधील गायन मंडळ व सर्व ख्रिस्ती भाविक उपस्थित होते. पृथ्वीवरील स्वर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जम्मू काश्मीरमधील मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पहलगामच्या बैसरन येथे अतिरेक्यांनी पर्यटकांवर बेछूट गोळीबार केली. या भयंकर हल्ल्यात अनेक पर्यटकांचा मृत्यू झाला. या घटनेचा निषेध करून धर्मग्रामातील सखल ख्रिस्ती भाविकांच्या वतीने हातात पेटती मेणबत्ती घेऊन श्रद्धांजली वाहिली. यावेळी चर्चचे प्रमुख धर्मगुरू फादर प्रकाश भालेराव, सेंट लूकचा प्रमुख सिस्टर रोजी, सिस्टर रिटा व त्यांच्या सहकारी सिस्टर्स, पॅरिस कौन्सिलचे विजय त्रिभुवन, उत्तम गायकवाड, लता बनसोडे, शोभा त्रिभुवन, निर्मला अमोलिक, सुवर्णा बोधक, वीना दुशिंग, सुरेश ठुबे, सुरेश कोळगे, संजय लोंढे, फ्रान्सिस शेळके, ललित गायकवाड, राजेंद्र लोंढे, भाऊसाहेब तोरणे, संजय दुशिंग, रणजित लोखंडे, दीपक कदम, शरद पंडित, राकेश दुशिंग, बबलू लोंढे, संजय दुशिंग, मंगल सगळगिळे, लेविन भोसले, प्रकाश लोखंडे, जॉन लोखंडे, पुष्पा कोळगे, सुरेश कोळगे, महिला मंडळ, फादर हॉन्स स्टाफनर प्रतिष्ठानचे सर्व सदस्य, यूथ ग्रुप, चर्चमधील गायन मंडळ व सर्व ख्रिस्ती भाविक उपस्थित होते.